नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता तुम्ही व्हिडिओमध्ये जी काय पाहताय ही गाय आहे विक्रीला, अ, जनलेली आहे. अ, चार दात आहे मित्रांनो, पहिल्या वेताची गाय वगैरे बघू शकता तुम्ही. योगेश भाऊंची ही गाय विक्रीला आहे, राहणार हिंगोणे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. शेतकरीची गाय आहे. जर गाय कोणाला खरेदी करायची असेल तर भाऊंशी संपर्क करून घ्या तुम्ही. पहिल्या वेताची चार दात आहे, फक्त जनलेली आहे गाय. जर कोणाला खरेदी करायची असल्यास आपण नंबर वगैरे दिलेला आहे. हिंगोणा गाव आहे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. आता या गायची जी किंमत आहे ती आता फोनवरती होणार आहे. आता जे इच्छुक शेतकरी असतील त्यांनी तसं कॉलवरती त्यांच्याशी बोलून घ्या. जवळचे असतील तर अ, चांगली गोष्ट आहे. अ, हिंगोणं गाव आहे त्यांचं, तालुका चोपडा, जिल्हा जळगावचे राहणार आहेत ते. गाईचं कास वगैरे बघा मित्रांनो तुम्ही, आता फक्त पहिल्या ज्योताची आहे. क्वालिटी वगैरे बघून घ्या तुम्ही. शेतकरीची गाय आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असल्यास आपण नंबर दिलेला आहे, तर भाऊंशी संपर्क करून घ्या तुम्ही.